नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 20 जुलै 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती परभणी या ठिकाणी आज आवक 140 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सरसंद्राई 4300 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त 4350 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, त्याचे परभणी जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.